स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. धामणगाव रेल्वे येथे निम्न वर्धा प्रकल्पाकडे जिथे स्वातंत्र्य दिनानिमित्त करण्यात आलेल्या नेत्रदीपक रोषणाईने संपूर्ण परिसर उजळून निघाला आहे. धामणगाव तालुक्यातील निम्न वर्धा प्रकल्प, ज्याला बगाजी सागर म्हणून ओळखलं जातं, स्वातंत्र्य दिनानिमित्त एका उत्साही रूपात नटला आहे. संपूर्ण धरण परिसर, प्रशासकीय इमारत आणि जलाशय परिसर रंगीबिरंगी दिव्यांच्या रोषणाईने उजळून निघाला आहे. तिरंगाच्या झेंड्यांनी आणि झेंडूंच्या फुलांच्या तोरणांनी केलेली सजावट अतिशय मनमोहक दिसत आहे. सूर्यास्तानंतर या दिव्यांच्या लखलखाटामुळे या परिसराने एक वेगळं आणि सुंदर रूप धारण केलं आहे. या नयनरम्य रोषणाईचं सौंदर्य पाहण्याकरिता नागरिक, पर्यटक आणि प्रकल्पातील कर्मचाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या अनोख्या देखाव्याचा आनंद लुटत होते. प्रकल्प अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दरवर्षी स्वातंत्र्य दिनाला रोषणाई केली जाते, परंतु यंदा विशेष सजावट आणि अतिरिक्त लाइटिंगची खास व्यवस्था करण्यात आली आहे. हे सुंदर दृश्य खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिनाचा उत्साह द्विगुणित करीत आहे. धामणगाव रेल्वेच्या निम्न वर्धा प्रकल्पावर करण्यात आलेल्या रोषणाईने स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहात भर टाकली आहे. सिटी न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.